नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण 18 जून 2025च्या चालू घडामोडी बघणार आहोत. याच्यातली पहिली घडामोडी बघू आपण. भारताच्या पहिल्या स्वदेशी कृषी ड्रोन हबचे उद्घाटन चेन्नई येथे करण्यात आले. बघा, कुठे करण्यात आले? चेन्नई येथे करण्यात आले. केंद्रीय ग्रामीण विकास राज्यमंत्री कमलेश पासवान यांच्या हस्ते या कृषी ड्रोन हबचे उद्घाटन करण्यात आले होते. या कृषी ड्रोन हबमध्ये गरुड एरोस्पेसच्या 35,000 चौरस फूट कृषी ड्रोन स्वदेशीकरण सुविधेचे औपचारिक उद्घाटन केले. गरुड एरोस्पेसचे संस्थापक कोण आहे मित्रांनो? बघा, गरुड एरोस्पेसचे संस्थापक आणि CEO Agnishwar Jayaprakash हे आहे. भारत ड्रोन असोसिएशनच्या भागीदारीत आयोजित या कार्यक्रमात भारताच्या ड्रोन कौशल्य परिसंस्थेला बळकटी देण्यासाठी अनेक उपक्रमांचा शुभारंभ या ठिकाणी करण्यात आला. तर मित्रांनो, हा जो कार्यक्रम होता, हा कार्यक्रम कोणाच्या हस्ते सुरू करण्यात आला? तो म्हणजे भारत ड्रोन असोसिएशन म्हणजेच इंडियन ड्रोन असोसिएशन म्हणजेच IDA. पुढची चालू घडामोडी आहे. भारतात मेघालय हे राज्य अर्थसंकल्पात आरोग्य क्षेत्रासाठी सर्वाधिक वाटा मंजूर करणारे राज्य ठरले आहे. बघा, तर मेघालय राज्याने आपल्या अर्थसंकल्पात सर्वात जास्त खर्च म्हणजेच 8% खर्च हा आरोग्य सुविधेवर खर्च करण्याचा निर्णय घेतला आहे. मित्रांनो, या परिषदेचे आयोजन मेघालयचे मुख्यमंत्री कॉनराड के संगमा, कोण मित्रांनो? कॉनराड के संगमा यांच्या अध्यक्षतेखाली ही परिषद आयोजित करण्यात आली होती. 2010मध्ये राज्याचे आरोग्य बजेट जवळजवळ 6 पटीने वाढले. किती पटीने? 6 पटीने वाढले आहे. तर ते 2023मध्ये ते 1700 कोटी रुपये इतके झालेले आहे. पुढची घडामोडी आहे. भारताच्या 16व्या जनगणनेची सुरुवात 1 ऑक्टोबर 2026पासून होणार आहे. कधी मित्रांनो? 1 ऑक्टोबर 2026पासून भारताची 16वी जनगणना, कितवी? 16वी जनगणना ही सुरू होणार आहे.
राष्ट्रीय जनगणना 1 मार्च 2027 रोजी सुरू होणार आहे. बघा मित्रांनो, पहिलं काय बघितलं आपण? भारताची 16वी जनगणना कधी सुरू होणार आहे? 1 ऑक्टोबर 2026 रोजी. आणि राष्ट्रीय जनगणना ही 1 मार्च 2027 रोजी सुरू होणार आहे. त्याच्या मूळ 2021 वेळापत्रकानंतर अनेक विलंबानंतर ही जनगणना आयोजित करण्यात येणार आहे. या 16व्या जनगणनेत 1931 नंतर प्रथमच जात गणनेचा समावेश असेल. बघा मित्रांनो, या जनगणनेत जातगणनासुद्धा केली जाणार आहे आणि या अगोदर जातगणना ही 1931 रोजी, 31 साली, म्हणजेच 1931 साली ही जातगणना प्रथमतः करण्यात आली होती. जम्मू आणि काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड यांसारख्या काही प्रदेशामध्ये 1 ऑक्टोबर 2026पासून जनगणना ही आधी सुरू होणार आहे. म्हणजे सर्वात अगोदर जनगणना ही 1 ऑक्टोबरपासून जम्मू आणि काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड यांच्यात सुरू होणार आहे. मित्रांनो, पुढची घडामोडी आहे, पंजाब राज्य सरकारने फास्ट्रॅक पंजाब पोर्टल लॉन्च केले. बघा मित्रांनो, नुकतंच फास्ट्रॅक पंजाब पोर्टल किंवा नुकतंच कोणत्या सरकारने फास्ट्रॅक पोर्टल लॉन्च केलं हा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो, म्हणून हा महत्त्वाचा आहे. या फास्ट्रॅक पोर्टलचा उद्देश एक आहे, तो म्हणजे उद्योग विकासाला चालना देणे. हा उद्देश समोर ठेवून पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान यांनी आपचे जे प्रमुख आहे आप पक्षाचे अरविंद केजरीवाल, म्हणजेच दिल्लीचे माजी मुख्यमंत्री, यांच्या उपस्थितीत हे फास्ट्रॅक पोर्टल सुरू केले. कोणतं? Fast track Punjab portal कोणी सुरू केलं मित्रांनो? ते पंजाब सरकारने. आणि कोणाच्या हस्ते सुरू झालं ते? भगवंत मान यांच्या हस्ते आणि अरविंद केजरीवाल यांच्या उपस्थितीत हे फास्ट्रॅक पंजाब पोर्टल लॉन्च केले गेले. कोणताही उद्योग उभारण्यासाठी 45 दिवसांच्या आत मंजुरी देणे हा या पोर्टलचा उद्देश आहे. अगोदर का तो मित्रांनो, अगोदर कोणताही नवीन उद्योग उभारण्यासाठी जास्त दिवसाचा कालावधी लागायचा, पण आता हा कालावधी म्हणजेच हे जो उद्योगाला जी मान्यता आहे ती 45 दिवसाच्या आत ही मंजुरी दिली जाणार आहे, मान्यता दिली जाणार आहे. आणि या उद्योगाच्या सर्व मंजुरीसाठी कोणत्याच विविध डिपार्टमेंटला जायची गरज नाही आहे, तर ती एकाच खिडकीत एक खिडकी सुविधा यांनी दिली गेली आहे आणि या एक खिडकीतूनच या सुविधा दिल्या जाणार आहे.
125 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीला फक्त 3 दिवसात मंजुरी दिली जाणार आहे. किती? 3 दिवसात मंजुरी ही 125 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीला दिली जाणार आहे, असे मुख्यमंत्री भगवंत मान यांनी माहिती देताना सांगितले आहे. पुढचा जी चालू घडामोडी आहे, व्हिएतनाम ब्रिक्समध्ये भागीदार देश म्हणून सामील झाला. बघा मित्रांनो, व्हिएतनामने जून 2025मध्ये ब्रिक्स म्हणजेच ब्राझील, रशिया, भारत, चीन, दक्षिण आफ्रिका या परिषदेमध्ये अधिकृत भागीदार देश म्हणून प्रवेश केला आहे. व्हिएतनाम हा ब्रिक्सच्या भागीदार गटातील 10वा देश आहे. किती देश आहे मित्रांनो? हा 10वा देश हा आहे. हा गट 2024मध्ये कझान, रशिया येथे झालेल्या ब्रिक्स परिषदेत सुरू करण्यात आला होता. मित्रांनो, व्हिएतनाम हा ब्रिक्सचा अगोदर भागीदार नव्हता, पण आता ब्रिक्सचा भागीदार हा व्हिएतनाम होणार आहे आणि हा 10वा देश ठरणार आहे. इतर भागीदार देशामध्ये कोणते देश आहे बघा मित्रांनो, Belarus, Bolivia, Kazakhstan, Cuba, Malaysia, Nigeria, Thailand, Uganda आणि उझबेकिस्तान यांचा समावेश या ब्रिक्सच्या भागीदार देशामध्ये आहे. पुढची घडामोडी जी आहे ती म्हणजे महत्त्वाची, 2025च्या G7 परिषदेला म्हणजे G7 परिषदेला विशेष आमंत्रित सदस्य म्हणून भारत देशाला आमंत्रित करण्यात आले. बघा मित्रांनो, G7 conference पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 16-17 जून 2025 रोजी होणाऱ्या G7 शिखर परिषदेच्या निमित्ताने कॅनडा दौऱ्यावर आहेत. कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी, कोण मित्रांनो? मार्क कार्नी यांनी पंतप्रधान मोदी यांना विशेष आमंत्रण दिलं आहे. भारत हा G7 संघटनेचा सदस्य देश नाही आहे. बघा मित्रांनो, महत्त्वाचा पॉईंट बघा, हा जो भारत देश आहे आपला तो G7 संघटनेचा सदस्य देश नाही आहे, तरीही 2019पासून सलग सातव्यांदा भारत हा शिखर परिषदेत सहभागी होत आहे. त्यामुळे ही घटना भारतासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. बघा मित्रांनो, म्हणजेच याचा अर्थ असा आहे की भारत देश हा G7 परिषदेचा सदस्य नाही आहे, पण तरीही भारताची उपस्थिती ही अतिशय महत्त्वाची ठरणार आहे आणि हे भारतासाठी खूप गौरवाची बाब आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दिनांक 16 जून रोजी कॅनडातल्या अल्बर्टा येथे सुरू झालेल्या G7 शिखर परिषदेत सहभागी झाले आहेत.
पुढचा त्यांनी काय म्हटलं बघा पुढे, 2019 सालापासून सातत्याने भारत या परिषदेत निमंत्रित सदस्य म्हणून सहभागी होत असतो. बघा मित्रांनो, हा तुम्हाला प्रश्न येऊ शकतो, कधीपासून भारत हा परिषदेत निमंत्रित आहे? 2019पासून हा सहभागी होत आहे. या G7 शिखर परिषदेमध्ये AI आणि हवामान बदल या विषयावर चर्चा केली जाणार आहे. या दोन्ही विषयांमध्ये भारताची भूमिका ही खूप महत्त्वाची ठरणार आहे. त्यामुळे भारताला या परिषदेसाठी बोलावणं हे गरजेचं आहे, अशी स्पष्टता कॅनडाचे पंतप्रधान कार्नी यांनी सांगितलं आहे. पुढची घडामोडी आहे, महाराष्ट्र राज्याने महाॲग्री AI धोरण 2025-29 हे मंजूर केलेलं आहे. राज्याच्या कृषी क्षेत्राला डिजिटल युगात पुढे नेण्यासाठी महाराष्ट्र कृषी कृत्रिम बुद्धिमत्ता महाॲग्री AI म्हणजेच महाॲग्री AI धोरण 2025 ते 29 हे धोरण मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजूर झालेलं आहे. आणि या बैठकीच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे होते. या धोरणाच्या अंमलबजावणीसाठी पहिल्या 3 वर्षांसाठी 500 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात येईल. किती? जवळपास 500 कोटी रुपयांचा निधी 3 वर्षासाठी. किती मित्रांनो? 3 वर्षांसाठी 500 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला जाणार आहे. तसेच IIT, IISc यांसारख्या संस्थांच्या मार्गदर्शनाखाली राज्यातील 4 कृषी विद्यापीठांमध्ये सुद्धा कृषी कृत्रिम बुद्धिमत्ता नाविन्यता आणि इन्क्युबेशन केंद्र स्थापण्यात येणार आहे. पुढची घडामोडी बघा मित्रांनो, इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्सच्या अध्यक्षपदी भूपेंद्र यादव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. बघा, केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्री. बघा मित्रांनो, लक्ष द्या, केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्री कोण आहे? भूपेंद्र यादव आहे. यांची आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्स म्हणजेच IBCA च्या अध्यक्षपदी एकमताने निवड करण्यात आली आहे. भूपेंद्र यादव यांची 16 जून 2025 रोजी नवी दिल्ली येथे IBCAच्या पहिल्या संमेलनात अध्यक्षपद दिलं गेलं आहे. IBCAचे महासंचालक म्हणून श्री SP Yadav यांनाही विधानसभेने मान्यता दिली आहे. बघा मित्रांनो, IBCAचे महासंचालक कोण आहे? श्री SP Yadav.
भारत सरकारने स्थापन केलेली इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्स म्हणजेच IBCA ही 95 रेंज देशांची युती आहे, ज्याला वाघ, सिंह, बिबट्या, हिम बिबट्या, चित्ता, जगवार आणि प्युमा या सात मोठ्या मांजरींच्या संवर्धनाचा अधिकार आहे. बघा मित्रांनो, मग या जवळपास हे जे बिग कॅट अलायन्स आहे, इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्स म्हणजे IBCA, ही जवळपास 95 रेंज देशांची युती आहे. किती? 95 देशांची युती आहे आणि प्रत्येक देशाला वाघ, सिंह, बिबट्या, हिमबिबट्या या प्राण्यांना किंवा ह्या मोठ्या मांजरींच्या संवर्धनाचा अधिकार दिला गेलेला आहे. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.